हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर आपलं सध्या काहीसं असं रुटीन आहे. सकाळी चहा घेऊन यायचं, दुपारी जेवण घेऊन यायचं, कारण हॉस्पिटलमध्ये माझे सासरे ॲडमिट आहे. तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलेलंच आहे, त्यांचं ऑपरेट झालेलं आहे. अजून त्यांची काही सुटका झालेली नाही दवाखान्यातनं. यदा कदाचित येत्या एक दोन दिवसामध्ये त्यांना डिस्चार्ज भेटणार आहे. आपल्याला आधी बेडची व्यवस्था करावं लागणार आहे, असं फोल्डिंगचा बेड, आणि ती बेडची व्यवस्था घरी झाल्यावर मग त्यांना आपल्याला घरी नेता येईल. असे नातेवाईक वगैरे येत आहे भेटायला. हे त्यांचे चुलत भाऊ आहे, ते पोलीसमध्ये आहे. त्यांना वेळ कमी होता तरी पण मुलं बोलले या काका घरी, तर थोडा वेळ आलेले. आता ते जाता जाता सासू सासूबाईंना थोडा वेळ फ्रेश होण्यासाठी घरी आलेल्या होत्या, त्यांना सोडून आणि तसेच मग त्यांच्या त्यांच्या कामाला जाणार ते. असे एक एक नातेवाईक घरी येतात, जर वेळ असला तर येतात, जर घाई असेल तर मग दवाखान्यात भेटून तसंच चालले जात आहे. अजून आपलं पेशंट दवाखान्यातच आहे, घरी आल्यावर मग सर्व घरी येतील. हे आहे माझ्या जाऊबाईचे आईवडील आणि तिच्या बहिणीचे सासू सासरे, तेही निफाडवरनं त्यांना जसं समजलं लगेच तेही भेटायला आले आणि थोडा वेळ मुलांना भेटायला घरीही आले. असे येतात ते बरेचसे नातेवाईक दवाखान्यात भेटून आणि तसेच चालले जातात ते. आणि ज्यांना वेळ असेल थोडा वेळ तर येतात मग घरी, घरी पण भेटून आणि मग जातात ते. असं काहीसं चालू आहे आपलं डबा, चहा आणि नातं गोतं. आणि दवाखान्यामध्ये अजून आपल्या बाबांचे एक दोन दिवसामध्ये जशी सुट्टी होईल तेही मी तुम्हाला जर शूट केलं तर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. सुविधा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे माझे सासरे ॲडमिट आहे. दोन दिवसामध्ये त्यांना डिस्चार्ज भेटणार आहे. तसे त्यांना महिना दोन महिने रिकवर व्हायला लागणार आहे. जनरली अशा साधारण पेशंटला एवढा वेळ लागत नाही, पण ते पॅरेलाइज असल्यामुळे थोडा वेळ लागणार आहे. अजून त्यांना उठूनही बसता येत नाही. आता आम्ही डबा घेऊन आलेलो आहे, मग त्यांना डबा वगैरे गरम गरम लगेचच भरवायचा आहे. तर असं थोडासा काला वगैरे करून घ्यायचा आणि मिक्स करून मग त्यांना भरवा लागतं, कारण त्यांना मग पचनाला थोडं सोपं जातं, कारण पडून पडून पचनक्रियाही त्यांची थोडीशी मंदावलेली आहे. मग त्यांना असं थोडंसं मिक्स करून व्यवस्थित भरवलं की डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना काय खाऊ घालायचं त्यानुसार घेऊन यायचं. आणि मग असं कधी सासूबाई भरवता, कधी मी भरवते, असं काहीसं रुटीन आपलं चालू आहे. बाबांना एक दोन दिवसात घरी घेऊन येऊ आणि बघू मग आता बाबांना कधीपर्यंत बरं वाटतंय तेही शूट करून मी तुम्हाला नक्की दाखवेलच. आपले रेसिपीचे व्हिडिओ फारच कमी येतात आहे, म्हणजे नाहीच येते, तर तेवढं तुम्ही समजून घ्या, कारण सध्या आपल्या मागे ही गडबड चालू आहे. हे गरजेचं आहे, आपली फर्स्ट प्रायोरिटी आता सध्या ही आहे. त्यामुळे आपण आता सध्या बाबांची काळजी घेऊ आणि त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं त्याच्यासाठी आपण जेवढा प्रयत्न करू शकतो तेवढा करू. तर मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.